स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
सध्या आपण सर्वजण पाहतोय, मंचर नगरपंचायतचा आज प्रचाराचा एक माहोल तयार या ठिकाणी झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपा या दोन पक्षाची या ठिकाणी ही युती होऊन मंचर शहराचा विकास चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे, हा खऱ्या अर्थानं या दोन्ही पक्षांचा एक महत्त्वाचा विचार आहे. आज प्रभाग क्रमांक 6 मधून आमचे उमेदवार सुहासजी चव्हाण हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिकाताई बाणखेले हे या ठिकाणी या मतदारसंघातून उभे आहेत. खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि भाजपाच्या माध्यमातून मंचर शहराचा कायापालट होण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज आपण पाहतोय जवळपास 150 कोटीचा निधी या मंचर शहराच्या रस्ते असतील, पाणी असेल, गटार असेल किंवा इतर ज्या सार्वजनिक सुविधा आहेत त्याच्यासाठी निश्चितपणानं उपलब्ध झाला आहे. माझं या निमित्तानं सर्व मतदार बंधू भगिनींना हे आव्हान आहे की खरं जर मंचर शहराचं जर कायापालट करायचं असेल, निधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणायचा असेल, तर ज्या पक्षाची सत्ता या ठिकाणी आहे, मग राज्यामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, कारण नुसते उमेदवार या ठिकाणी निवडून येऊन फायदा नाही, तर त्या ठिकाणी त्या पक्षाची सत्ता असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज बीजेपी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार गट असेल, यांची सत्ता राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे. आणि याच्यामुळं आपल्याला हे जर उमेदवार आपण या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून दिले तर या मंचरच्या विकासासाठी निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आज ही सर्व आमची तरुण पिढी ही सुशिक्षित आहेत. मंचरला कशाची गरज आहे यांना या ठिकाणी माहीत आहे. आज खरं पाहिलं तर चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण झालं पाहिजे, मंचरला स्वच्छ आणि 24 तास पिण्यासाठी पाणी उपलब्ध झालं पाहिजे, अंतर्गत भूमिहीन जी गटाराची व्यवस्था आहे ती या ठिकाणी झाली पाहिजे, अंडरग्राऊंड लाईटीची व्यवस्था ही या मंडळींची एक संकल्पना आहे. त्याचबरोबर मुलांना चांगलं क्रीडांगण खेळण्यासाठी असेल, स्विमिंग टँक असेल किंवा बाकीच्या ज्या कचरा घनकचरा व्यवस्थापनाच्या ज्या गोष्टी आहेत त्या या सर्व मंडळींच्या मनामध्ये एक विकासाचं मॉडेल आहे. आणि ते मॉडेल जर आपल्याला साकार करायचं असेल तर निश्चितपणानं ही जे दोन्ही उमेदवार आहेत, मग मोनिकाताई असतील, आमचे सुहासजी चव्हाण साहेब असतील, हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी समाजामध्ये तळागाळापर्यंत फिरून काम करणार आहेत. आणि म्हणून माझं सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की वातावरण अतिशय या मंडळींसाठी पोषक आहे आणि एक नंबरला राष्ट्रवादी आणि बीजेपीचं या ठिकाणी आज आपण पाहतोय माहोल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळं ही दोन्ही मंडळी या ठिकाणी निवडून येणार आहे. म्हणून आपलं मत कुठेतरी वायाला जाऊ नये म्हणून माझं सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आव्हान आहे की आपलं मतदान हे बीजेपी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ यांच्या पाठीमागे आपण उभं करावं, अशी या निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.